म्हणजे तुमच्या अडचणीला मी सहमत आहे, पण मला आता वेळ दिल्याच्या नंतरच मी हे करेल ना, बरोबर आहे. मला वेळ पाहिजे की नाही यायला वगैरे, मी येऊन पाहतो.
विधान दिनांक 4 जुलै 2024. उपविभागीय अभियंता श्री.जि.प. बांधकाम विभाग सिल्लोड ता सिल्लोड जि. छत्रपती संभाजीनगर. विषय: उंडणगाव ते जिरापांडी रस्त्याची पाहणी व काम पुन्हा सुरू करण्याबाबत सर. वरील बाबीच्या अनुषंगाने रीते सर यांनी कळविले की, तालुक्यातील सिल्लोड येथील उंडणगाव ते खंडाळा या गावातील रस्त्यावरील शिरापांडी चे काम सुरू करण्यात आले असून बोगस पाना टाकून सदर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे आहे. या रस्त्यावरून शेतकरी व मजुरांनी ये जा करावी व माल वाहतुकीसाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. मात्र येत्या 8 दिवसात ठेकेदारांशी चर्चा करून ठोस निर्णय न घेतल्यास जुलै 15 रोजी आम्ही शेतकरी, कामगार आणि गावकरी आमच्या कामाला विरोध करतील. त्यांची दखल घ्यावी. आंदोलनादरम्यान काही चूक झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, याची नोंद घ्यावी. उतारा 1. माननीय अब्दुलजी सत्तार साहेब, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मंत्री ना. 2. माननीय उपविभागीय अधिकारी सर, उपविभागीय कार्यालय सिल्लोड. 3. माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय सिल्लोड. गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती सिल्लोड. विवरण कर. 1. पंकज धनवई. 2. रोहिदास भागवत पोंकर. 3. संजय पाटील. संजय 4. गजानन भागवत 5. भगवान भागवत. ट. अवाक 25 मीटर. ग्रामसेवक सरपंच साहेब 1. वी ग्रामपंचायत कार्यालय उंडणगाव. 5. माननीय उपनिरीक्षक साहेब सिल्लोड. 28105 police station city Sillod. Inbound outbound कारकून 010. गाव संसद कार्यालय उंडणगाव सिल्लोड 1.3. छत्रपती संभाजीनगर. आंतरिक जीवनासह GP yam उपविभाग सिल्लोड पॉझिटिव्ह 4 जुलै 2015. आप गायक डेटा 4192020.